कथा. रात्रीचा 1:30 वाजला होता. सगळं गाव झोपलं होतं. एकटा गणेश घरात बसला होता, पण त्याचं मन शांत नव्हतं, कारण आज दिवसभर त्याने आईला शिव्या दिल्या होत्या, फक्त थोड्याशा पैशावरून. अचानक दरवाजा ठकठकला. गणेश घाबरला. कोण आहे एवढ्या रात्री? आवाज आला, मी आई आहे. शेवटचं एक बोलायचं होतं. गणेशच्या अंगावर काटा आला, कारण त्याची आई तर दुपारीच गेली होती. त्याच्याच रागाने तिचं हृदय थांबलं होतं. दरवाजा उघडायची हिंमत त्याच्यात नव्हती, पण आतून तो आवाज पुन्हा आला, बाळा, राग कधी करू नको, कारण उद्या कोण असेल कोण नसेल हे कुणाला ठाऊक नाही. गणेश कोसळला. रडत रडत त्याने आईचा फोटो मिठीत घेतला. त्या दिवसानंतर त्याने एकही वाईट शब्द उच्चारला नाही. कथेचा संदेश: जिवंत असताना बोलून दाखवा, आई, मी तुझ्यावर प्रेम करतो, कारण एक दिवस उशीर झाला की फक्त शांत फोटो उत्तर देतो. श्री स्वामी समर्थ.